तर शेतकरी बांधवांनो, हे जे काही तुम्ही गाडा ह्याच्या आधी बघितला तर हा जो आहे तो हा शेतामधला पाला शेड पस्तोर आणण्यासाठीचं जे आहे ते हे जुगाड आहे किंवा तशा पद्धतीनं काम करतो. माणसाचं जे काही जास्त जाणे आणि वेळ जा येण्याचा जो काही वेळ आहे तर तो ह्याच्यामध्ये जो आहे तो कमी होतो. तीन माणसं डायरेक्ट तो पाला कापणी करून शेड पस्तोर जे आहे ते घेऊन येतात. दुसरा विषय ह्याच्यामध्ये महिलासुद्धा जे आहेत तर त्यांनासुद्धा म्हणजे जी म्हणजे फार जिकरीचं काम नाही आहे. पाला तोडला की डायरेक्ट ह्याच्यात टाकणे आणि ओढत आणणे, ह्याच्यामुळं मनुष्याला जी काही जास्त ताकद लागणार आहे ती ताकद ह्याच्यामुळं कमी होणार आहे. दुसरा विषय आता तिथून हा इथं आणल्याच्या नंतर पावसाळ्यामध्ये वगैरे जे आहे ते मध्ये जे काही भारे आपल्याला व्हायचे आहेत किंवा चिखलाचे पायामध्ये जास्त बाहेरून घेऊन येणारा भाल म्हणजे व्यक्ती आहे त्याला जर आतमध्ये हे होऊ द्यायचं नसेल, कारण की कॉन्टॅमिनेशनचे सुद्धा विषय असतात. तर इथे एक परत दुसरं एक जुगाड ह्यांनी केलेलं आहे की आतमध्ये पाला जो आहे तो फिरवण्यासाठी कशा पद्धतीनं इथं जुगाड ह्यांनी केलं आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा आणि हे कशा पद्धतीने केलं आणि काय उपयोग होतोय त्याची माहिती द्या.
ही आपण बाजूला चाकं बसवलेले आहेत
हम्म
आणि पूर्ण ह्याच्यावर पाला टाकला की आपले पूर्ण रॅकवर पाला टाकता येते.
बर, हां, मधल्यामध्ये समजा, बरोबर आहे.
मधल्यामध्ये ह्याच्यामध्ये समजा ॲडजस्ट होते.
हां, ही जुगाड कुठून तुम्ही दवाखान्यातले चाक लावलेले आहेत का विकत आणून?
दहा दवाखान्यासारखे चाकं
म्हणजे दवाखान्याचे बेड असतात.
म्हणजे रेडीमेड आपण दवाखान्याला गाडा बघितलेला होता, मग त्या गाड्याचा अनुभव ह्या युक्ती सुचली.
हां हां, ते बघून तुम्हाला युक्ती सुचली बाबा आपण असं बी करू शकतो.
हो,
हां, तर हे अशा पद्धतीने ह्यांनी काय आहे, हे चाक जे आहे ते बाजूला जे आहे ते इथं ॲडजस्ट जे आहे ते केलेले आणि ह्या अशा पद्धतीचा बाजूचा हा गाडा ह्यांनी तयार केलेला आहे, जेणेकरून ह्याच्यावर आता ही कसा वापर करता तुम्ही सांगा.
ह्याचा वापर म्हणजे ह्याच्यावर पाला टाकायचा बाहेरून आणून, आपण त्या गाडीवरून बाहेरून आणला की पाला ह्याच्यावर टाकायचा आणि ह्याच्यावर टाकून आपण इकडं आपण म्हणेन तसं टाकली जायचं ह्या ह्या पद्धतीनं.
हां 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 बरोबर.
हो, जिकडे आपलं त्या हिशोबाने टाकली नाही हां, मग आपल्या जिथवर आपलं टाकलायचा तिथं पूर्ण टाकू शकता पाला टाकतो.
जसं फिरवायचे तसं फिरवू शकता तुम्ही. हो, हे करायचं कारण काय, गरज का पडली तुम्हाला ह्याची?
गरज म्हणजे जास्त हातावर पाला घेऊन जी अवघड होत माणूस, ती ह्याचा जास्त बेजारी कमी झाली माणूस ह्याच्यामुळे.
हां, याची बेजारी कमी झाली. बरोबर. हां हां बरोबर.
हो
तर हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत उभे केलेलं शेड आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने शेतकरी महोदयांनी नवनवीन युक्त्या आणि म्हणून म्हणजे हे ना आता महिला वगैरे जे आहेत तर त्यांना म्हणजे नाही का असं भारी जास्त वजन उचलायची ही ज्यावेळेस ही नसते तर त्याला हे काम येईल, बरोबर आहे का नाही?
हो, महिलाला चालतंय, महिला सुद्धा बेजारी कमी ह्याच्यामध्ये कमी.
हम्म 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 त्याच्यामुळं बेजारी कमी होते ह्याची, बरोबर आहे.
महिलाची असो कुणाची असो बेजारी एकदम कमी प्रमाणात
हां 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 तर एकदम म्हणजे थोडंसं वय झालेले व्यक्तीसुद्धा हे इथं पाला ह्याच्यातून वडीत नेऊन तिथं व्यवस्थित टाकू शकतात, बरोबर.
करू शकतो. हो, टाकू शकतो.
आणि चिखलाचे पाय वगैरे बाहेरून जे काय येणार माणूस त्याची काही गरज नाही, डायरेक्ट इथं कॉन्टॅमिनेशनचा विषय ह्याच्यामध्ये येत नाही.
गरज काहीच सांगायची गरज नाही. मध्ये महिला एकटी बी करू शकते आणि दोघे बी करू शकते.
हां हां बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं पण जुगाड तुम्ही करू शकता आणि त्या माध्यमातून आपला पाला जो आहे टाकायचं जे काम आहे ते सुखकर जे आहे ते आपण हे करू शकतो. अशा पद्धतीने हे यांनी ह्या गाड्याचा जे आहे ते वापर करतात. Okay, thank you.